आपण पाहत आहात M D T V Marathi news. सध्या हिंगोली जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि काळजी वाटणारी बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषद षटकोनी सभागृहाचे छयाचे तुकडे पडले. काही महिन्यांपूर्वीच लाखो रुपयांचा निधी खर्च करून या सभागृहाची दुरुस्ती आणि सुशोभीकरण करण्यात आले होते. पण या लाखो रुपयांच्या कामाचे वास्तव आता लोकांसमोर उघड झाले आहे. सभागृहातील सिलिंगचे तुकडे गळून पडत आहेत. मुख्य स्टेजवरील सिलिंगही सुरक्षित राहिलेले नाही. या दुर्घटनेने एक मोठा प्रश्न उपस्थित केला आहे, लाखो रुपये खर्चून देखील निकृष्ट दर्जाचे काम का? आणि सर्वात महत्त्वाचं, या अपव्ययाला जबाबदार कोण? पावसाळ्यापूर्वीच सिलिंग कोसळल्याने केवळ निधीचा अपव्ययच नव्हे, तर भविष्यात एखादी दुर्घटना घडण्याचा धोका निर्माण झाला आहे. याच सभागृहात नियमित बैठका, कार्यक्रम होत असतात. जर कार्यक्रमाच्या वेळेस ही घटना घडली असती तर काय? प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर आता सर्वसामान्यांपासून ते तज्ज्ञांपर्यंत प्रश्न उपस्थित होत आहे. संबंधित गुत्तेदार तसेच कामाला मंजुरी देणारे अधिकारी, दोघांवरही कारवाई होईल का? भविष्यात अशी पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. हे केवळ एक बांधकामाचे अपयश नाही, तर प्रशासनाच्या पारदर्शकतेवरचा मोठा सवाल आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा M D T V Marathi.